Audio Jungle.
मागे आले घेऊन अर्पण, मागे आले घेऊन अर्पण, उद्घाटन त्याला. जन्मला जन्मला येशू राजा जन्मला, जन्मला जन्मला येशू राजा जन्मला. स्वर्ग सोडून पाप्यासाठी जन्मी तो आला मानवरूपी. स्वर्ग सोडून पाप्यासाठी जन्मी तो आला मानवरूपी. सर्व जगाला तारायाला, सर्व जगाला तारायाला, येशू जगी आला. जन्मला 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 येशू राजा जन्मला. देवदूताने दिली वार्ता साऱ्या जगताला. ओ देवदूताने दिली वार्ता साऱ्या जगताला. जन्मला जन्मला येशू राजा जन्मला, जन्मला जन्मला येशू राजा जन्मला. आजच्या मननासाठी असलेलं पत्र आपण ऐकूया. इब्री लोकांस पत्र याच्या पहिल्या अध्यायामध्ये पत्राचा भाग लिहिलेला आहे आणि त्याच्या पहिल्या वचनापासून पत्रास प्रारंभ होतो. इब्री लोकांस पत्र याच्या पहिल्या अध्यायामध्ये पत्राचा भाग लिहिलेला आहे आणि त्याच्या पहिल्या वचनापासून पत्रास प्रारंभ होतो. देव प्राचीन काळी अंशांशांनी व प्रकाराप्रकारांनी संदेष्ट्यांच्याद्वारे आपल्या पूर्वजांशी बोलला. तो या काळाच्या शेवटी पुत्राच्या द्वारे आपल्याशी बोलला आहे. त्याने त्याला सर्व गोष्टींचा वारीस करून ठेविले आणि त्याच्याद्वारे त्याने विश्व निर्माण केला आहे. आणि पापाची शुद्धी केल्यावर तो ऊर्ध्वलोकी राजवैभवाच्या उजवीकडे बसला. ज्या मानाने त्याला वारशाने देवदूतांपेक्षा, कारण त्याने कोणत्या देवदूताला कधी असे म्हटले, तू माझा पुत्र आहेस, आज मी तुला जन्म दिला आहे. आणि पुन्हा मी त्याला पिता असा होईल.
आमच्यासारखं रूप घेतलं आणि आम्हासाठी त्यांनी ही मोठी देणगी दिलेली आहे. ज्यावेळेस मरिया आणि अलिशिबा या एकमेकांना भेटले त्यावेळेस असं म्हटलेलं आहे, पहा तुझ्या अभिमानाची वाणी माझ्या कानी पडताच माझ्या उदरातील बालकाने उल्हासाने उडी मारली. मरियेने जिने विश्वास ठेवला ती धन्य, कारण प्रभूने तिला सांगितलेल्या गोष्टीची पूर्णता होईल. मरियेने ज्या काही गोष्टी तिला सांगून ठेवल्या होत्या तिच्यावरती तिने विश्वास ठेवला आणि त्यामुळे आज आपल्याला ही आनंदाची बातमी समजलेली आहे. लुकाचा दुसरं शुभवर्तमान दुसरा अध्याय आणि मत्तयाचं शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि त्याचं तेविसावं वचन. पहा, कुमारी गर्भवती होईल व तिला पुत्र होईल आणि त्याला इमॅन्युएल हे नाव देतील. या नावाचा अर्थ आमच्या बरोबर देव. त्याला इमॅन्युएल म्हणतील. इमॅन्युएल म्हणजे कोण? तारण करणारा, उद्धारक. याचा अर्थ आहे देव आम्हा बरोबर आहे. देव ज्या वेळेस आपल्या बरोबर असतो त्यावेळेस आपली प्रगती होते आणि देव आम्हा प्रत्येकाचं जीवन आशीर्वादित करत असतो. एकदा एक मोठा व्यापारी अमेरिकेमध्ये होऊन गेला. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्याने ऑइल रिफायनरी काढली की जिच्यामुळे तो अमेरिकेमध्ये सर्वात श्रीमंत मनुष्य झाला. वयाच्या अडतीसाव्या वर्षी तो जगामध्ये श्रीमंत बनला आणि वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी तो आजारी पडला. इतका आजारी पडला की त्याचे सर्व सर्जन डॉक्टर्स लोक आले आणि त्यांनी त्याला तपासलं आणि त्याने त्यांना सांगितलं की साहेब, तुम्ही एक वर्षाच्या वर जगू शकणार नाही, तुमचा अंत जवळ आलेला आहे. तो घाबरला, मी एवढं संपत्ती जमा केलेली आहे, मी एवढा श्रीमंत आहे, जगामध्ये माझं नाव आहे, उद्या या संपत्तीचं काय होईल, ही संपत्ती कोणाची होईल, हे धन कोणाला जाईल, म्हणून तो काळजी करत बसला. एक दिवस झोपेतनं जागा झाला आणि तो म्हणाला की माझ्या सर्व अकाउंटंट्सना बोलवा, सर्व मॅनेजर आहेत त्यांना बोलवा. आणि त्याने त्यांना आज्ञा केली की माझी जी जी संपत्ती आहे ही संपूर्ण हॉस्पिटल आणि चॅरिटीमध्ये वाटून द्या. आतापर्यंत काही करत नव्हता, जेवढं होतं तेवढं तो स्वतः त्याचा उपयोग घेत होता. ज्यावेळेस त्यांनी ही आज्ञा केली, ज्यावेळेस त्यांनी गोर गरीब अनाथ विधवा यांना ती संपत्ती दिली, चॅरिटीमध्ये त्यांना ज्यांचं एज्युकेशन आहे आर्थिक मदत केली, एज्युकेशन आहे त्याला त्यांनी खूप मदत केली, मेडिकल आहे त्याला, त्याला त्यांनी मदत केली. आणि अशाद्वारे एका महिन्यामध्ये त्याच्या प्रकृतीमध्ये सुधारणा दिसून आली. त्याची ती निगेटिव्ह शक्ती होती ती निघून गेली आणि त्याच्याऐवजी पॉझिटिव्ह शक्ती त्याच्यामध्ये उत्पन्न झालेली आहे. प्रेम, आदर, सद्भाव, क्षमाशीलता, नम्रता, दीनता ही त्याच्या अंगामध्ये उत्पन्न झाली आणि त्यामुळे त्याचं शरीर हे पुन्हा धडधाकट व्हायला लागलं. प्रियानो, तो त्यांनी खाल्लं असतं, परंतु तो काय खात होता या आजारपणामुळे? दूध आणि बिस्किट. किती हालाकीची परिस्थिती होती. परंतु ज्यावेळेस त्याची निगेटिव्ह शक्ती जाऊन त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह शक्ती आली, त्याच्याने त्याला बरं वाटू लागलं आणि तो पुढे चाळीस वर्ष जगला, म्हणजे जवळजवळ त्र्याण्णव वर्ष तो जगला. जो एक वर्ष त्याला डॉक्टरने सांगितले होते तो त्र्याण्णव वर्ष जगला. प्रियानो, आपल्यामध्ये सुद्धा असे काही दुर्गुण आहेत की ज्याच्यामुळे दुसऱ्यांवर नाही तर आपल्या स्वतःच्या शरीरावर परिणाम होतो. ज्यावेळेस आम्ही हे दुर्गुण काढून टाकतो त्यावेळेस आमची बॉडी पॉझिटिव्ह शक्ती मिळते आणि आम्ही चांगलं काम करायला लागतो. देव आम्हा बरोबर आहे. आपल्या मुक्ती संग्रामामध्ये देखील देवाने मोठं कार्य केलेलं आहे. देवाने मानवाला उत्पन्न केलं. मानव घडवल्यानंतर मानवाने पातक केलं.
आणि ज्या ज्या वेळेस मानव पातक करीत होता, मानव सैतानाच्या दिशेने जात होता, त्यावेळेस देव त्यांच्यामध्ये आला, त्याने त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. आपण नोहाचं उदाहरण पाहतो. नोहा आणि त्याचं कुटुंब ह्याला देवाने वाचवलं, बाकीच्यांना मारून टाकलेलं आहे. परंतु नोहाच्या नंतर जी उत्पत्ती झाली ती देखील पुन्हा पापामध्ये पडलेली आहे. त्यावेळेस त्याने मोशेला पाठवलं आणि सबंध इस्रायल लोकांना त्या फारोच्या दास्यगृहातून सोडवलेलं आहे. चाळीस वर्ष ते रानामध्ये राहत राहत होते. अन्न, पाणी, निवारा सर्व काही देवाने त्यांना पुरवलेलं होतं. परंतु त्यामध्ये देखील पाप हे शिरलं आणि त्यांच्यामधील फक्त दोन तरुण हे वतनाच्या दिशेमध्ये गेलेले आहेत. आज प्रियांनो, देवाने आम्हाला उत्पन्न केलेलं आहे. कशासाठी उत्पन्न केलेलं आहे? आम्ही केवळ आमच्या घराचा विचार करावा? आम्ही केवळ आमचा विचार करावा? नाही. जे जीवनदान देवाने मला दिलेलं आहे तेच मी इतरांना वाटावं. इतरांना देखील आम्ही प्रभूच्या प्रकाशामध्ये आणावं, म्हणून त्याने आम्हाला उत्पन्न केलेलं आहे. मत्तयाचं शुभवर्तमान याच्या पहिल्या अध्यायामध्ये आणि तेविसाव्या वचनामध्ये म्हणत आहे, पहा कुमारी गर्भवती होईल व तिला पुत्र होईल आणि त्याला इमॅन्युअल हे नाव देतील. या नावाचा अर्थ आमच्या बरोबर देव. मत्तयाचं पहिलं सुरुवातीला, मध्यंतरी म्हणजे अठरावा अध्याय, मत्तयाचा अठरावा अध्याय आणि त्याचं विसावं वचन, कारण जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने जमले आहे तेथे त्यांच्यामध्ये मी असेल. माझ्या नावामध्ये एकत्र आला तर मी तुमच्या बरोबर असेल. आणि शेवटी शेवटच्या अध्यायामध्ये मत्तयाचं अठ्ठावीसावं अध्याय आणि त्याचं विसावं वचन, जे काही मी तुम्हाला आज्ञापिले ते सर्व त्यांना पाळण्यास शिकवा आणि पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्या बरोबर आहे. युगाच्या समाप्तीपर्यंत सर्व दिवस मी तुमच्या बरोबर आहे. देवाने आम्हाला हीच आज्ञा केली आहे की जे कार्य प्रभू येशू ख्रिस्ताने आमच्यासाठी केलं तेच कार्य आम्ही इतर लोकांसाठी करावं. जी सुवार्ता आम्हाला समजलेली आहे ती सुवार्ता आम्ही लोकांना जाऊन सांगावी.
ज्यावेळेस धनगरांना ही सुवार्ता समजली त्यावेळेस त्यांनी आपले कळप रानात तसेच ठेवून ते बेथलेमामध्ये आलेले आहे. देवाने त्यांचं जीवन आशीर्वादित केलेलं आहे. आज त्यांचं नाव या पवित्र शास्त्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्यांनी ही बाब केवळ आपल्यापर्यंत ठेवली नाही, तर ते देवाचं गौरव करीत लोकांना सुवार्ता सांगत फिरलेले आहे. पहा, तुम्हासाठी बाळ जन्मला आहे. ही सुवार्ता आज आम्ही देखील दुसऱ्यांना सांगितली पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्त प्रत्येक मंदिरामध्ये असतो, असतो का नाही? ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये येतो त्यावेळेस प्रभू भोजन घेतो. ते काय आहे? देवाचं शरीर आणि देवाचं रक्त. तुम्ही जिथे जाल तिथे परमेश्वर तुमच्या बरोबर आहे, परमेश्वर माझ्या बरोबर आहे. आणि म्हणूनच देवाला इमॅन्युएल म्हणजे देव आमच्या बरोबर. प्रियांनो, तुम्हाला खात्री असेल ना असं की नाही हे मला माहित नाही, परंतु मी माझे जिवंत उदाहरण सांगतो. मी मुंबई धर्मप्रांताचा बिशप होतो. दोनशे पंधरा साली मुंबईमध्ये वाय एम सी मध्ये इंटरनॅशनलला कासाची मीटिंग होती. त्या मीटिंगचा मी चेअरमन होतो. मीटिंग चालू झाली. मीटिंग शेवटल्या सत्रामध्ये असताना मला काहीतरी झालं, थोडंसं काहीतरी हे झालं, पण मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मी मीटिंग कंटिन्यू केली. थोड्या वेळाने मीटिंग संपल्यानंतर सेक्रेटरी माझ्याकडे आले आणि ते म्हणाले, बिशप साहेब याच्यावरती साईन करा. त्यांनी मला पेन दिला. मी पेन असा हातात पकडला, खाली पडला. परत त्यांनी पेन उचलून माझ्या हातात दिला, तो परत खाली पडला. त्यांनी ओळखलं की बिशपांना काहीतरी झालंय. ते म्हणाले, बिशप साहेब चला तुम्ही जेवायला चला. आम्ही डायनिंग हॉलमध्ये गेलो, त्यांनी प्लेट दिली. मी माझ्या डाव्या हाताने प्लेट पकडली, उजव्या हाताला काही शक्ती नव्हती. त्यांनी चमचा दिला, चमचा पडला. कसं तरी मी जेवण केलं आणि त्यांनी माझ्या मिसेसला फोन केला की मॅडम, बिशप साहेब आल्यानंतर त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये न्या. मी गेल्याबरोबर मिसेस दारामध्येच उभी होती. तिने मला घेऊन डायरेक्ट हॉस्पिटल गाठलं. माझ्या टेस्ट केल्या, सिटी स्कॅन काढला, एक्सरे काढले आणि डॉक्टर बोलले यांना आयसीयू मध्ये भरती करा.
मला तोपर्यंत काहीच माहिती नव्हतं काय झालं आणि काय नाही. डॉक्टर यायचे आणि मला विचारायचे, तुमचं नाव काय, तुमचं संपूर्ण नाव काय, तुमचा पत्ता काय, तुमचा मोबाईल नंबर काय, हे मी त्यांना सर्व काही सांगायचो. पण त्यांनी मला कधीच सांगितलं नाही किंवा मी त्यांना विचारलं नाही काय झालं काय मला. एक चार दिवस झाल्यानंतर त्यांनी मला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. तेथे तीन चार दिवस झाल्यानंतर डॉक्टरनी सांगितले, ह्या गोळ्या खा आणि एक महिन्यानंतर परत या. तो एक महिना एवढा त्रासाचा निघाला की मला अर्धी पोळी सुद्धा खाता येत नव्हती. मीठ नाही, तेल नाही, काही नाही, आळणी जेवण खात होतो. एका महिन्यानंतर डॉक्टरांकडे गेलो, त्यांनी मला तपासलं. ते म्हणाले, तुमचा पहिला एक्सरे कुठे आहे? तर त्यांना तो एक्सरे दिला. एका हातामध्ये तो जुना एक्सरे आणि एका हातामध्ये हा नवीन एक्सरे. हे बघा साहेब, हा जो पहिला एक्सरे आहे त्याच्यामध्ये तुमच्या मेंदूला जी रक्तवाहिनी जाती ती तुटली होती. हा दुसरा एक्सरे आहे, ती पुन्हा जोडली गेली. औषधाने बरे झाले नाही, तुमच्यासाठी लोकांनी प्रार्थना केल्या आणि ती जी शीर तुटली होती ती शीर पुन्हा जोडलेली आहे. डॉक्टर म्हणाले, तुम्हाला स्ट्रोक झाला होता आणि या स्ट्रोकामध्ये तुमचं काही ना काहीतरी नुकसान होणार. तुमची वाचा तरी जाईल, तुमची स्मरणशक्ती तरी जाईल, तुमचं अंग लकवा मारेल, परंतु आज मी तुमच्यामध्ये उभा आहे. आज दहा वर्ष झाली की देवाने मला सुदृढ आणि सशक्त केलेला आहे. देव माझ्या बरोबर आहे, देव आम्हा बरोबर आहे. असे वेगवेगळे प्रसंग तुमच्या जीवनामध्ये आले असतील. देवाने आम्हाला हे आयुष्य दिलं, हे कशासाठी दिलेलं आहे? आम्ही स्वतः उपभोगावं, श्रीमंतीमध्ये राहावं याच्यासाठी नाही, तर जेव्हा देवाने जे कार्य माझ्यासाठी केलेलं आहे ते लोकांना सांगावं. ही ख्रिस्त जयंती आहे आणि हाच ख्रिस्त जयंतीचा संदेश आहे. ख्रिस्त जयंती साजरी करीत आहोत. देवाने आम्हाला आणखीन एक वर्ष दिलेलं आहे. देवाने आम्हाला आणखीन एक संधी दिलेली आहे की हा माझा बालक, ही माझी मुलगी माझ्याकडे येईल, मी तिला नवीन जीवन देईन, मी त्याला नवीन जीवन देईन की जेणेकरून त्याने देखील या जगामध्ये माझी सुवार्ता सांगावी. देव करो तो तुम्हाला आणि मला आणि सर्व विश्वासणाऱ्यांना त्याच्या इच्छेप्रमाणे करण्यास सहाय्य करो. आपण प्रार्थना करूया.
सर्व समर्थ बापा, सर्व वस्तूच्या निर्माणकर्त्या, सर्व मनुष्याच्या न्यायाधीशा, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. होय हे बापा, आम्ही जन्माचे पातकी आहोत, परंतु आमच्या पातकाच्या मानाने तू होण्याचा हक्क दिलेला आहे. या तुझ्या सर्व चांगुलपणाबद्दल आम्ही तुझी उपकार स्तुती करतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. होय हे बापा, या दिवशी या ख्रिस्त जयंतीच्या निमित्ताने आमच्या मनातील सर्व प्रकारचे विचार, सर्व प्रकारच्या काळज्या, चिंता या दूर ठेव आणि आम्हाला एक नवीन हृदय दे, नवीन मन दे आणि ख्रिस्ताच्या सुवार्त्याप्रमाणे चालव आणि आमच्या जीवनात.
यीशु आने वाला है, आने वाला है, यीशु आने वाला है। मुझको बचाने वाला, तुझको बचाने वाला, मुझको बचाने वाला, तुझको बचाने वाला। वो है मेरा मुक्तिदाता, वो है मेरा शांतिदाता, वो है मेरा मुक्तिदाता, वो है मेरा शांतिदाता। जीवन को अपने जो दिया, पापों से हमको बचाया। जीवन को अपने जो दिया, वही मेरा उद्धार है, वही मेरा आधार, सबको बचाने वाला आने वाला है, यीशु आने वाला, तुझको बचाने वाला, मुझको बचाने वाला, तुझको बचाने वाला, हम सबको बचाने वाला अब आने वाला है, आने वाला है, यीशु आने वाला है, आने वाला है, यीशु आने वाला है। राजाओं का है वो राजा, हम लोगों का है मसीहा।